आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
अठराव्या लोकसभेचे पहिले अधिवेशन सुरू आहे. लोकसभा अध्यक्षपदासाठी आज निवडणूक झाली. या निवडणुकीसाठी भाजपकडून ओम बिर्ला तर काँग्रेसकडून के सुरेश रिंगणात उतरले होते. याच पार्श्वभूमीवर आता लोकसभा अध्यक्ष म्हणून ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली आहे. आवाजी मतदानाने ओम बिर्ला यांची लोकसभा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. सत्तेचाळीस वर्षांनंतर प्रथमच अध्यक्षपदासाठी निवडणूक पार पडली. ओम बिर्ला यांच्या अध्यक्षपदाला तेरा पक्षांनी समर्थन दिलं. सलग दुसऱ्यांदा ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली.